नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कोणत्या पिकाची लागवड करावी जेणेकरून कमी पाण्यात, कमी खर्चात आणि कमी वेळात आपल्याला भरमसाठ पद्धतीने उत्पादन देऊन जाईल. तर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असतो की कोणत्या पिकाची लागवड करावी जेणेकरून कमी पाण्यात, कमी वेळेत आपल्याला चांगलं मार्केटला भाव देखील मिळेल. तर बरेच शेतकरी कोणत्याही पिकाची लागवड करतात, पण कोणत्याही पिकाची लागवड करण्या अगोदर स्टडी खूप महत्त्वाचा असतो. आपण जर कोणत्याही पिकाची लागवड अभ्यासपूर्ण पद्धतीने जर केली तर नक्कीच आपल्याला मार्केटला चांगल्या प्रकारे रेट मिळतील. तर नव्वद टक्के शेतकरी या ठिकाणी म्हणजे चुकीच्या पद्धतीने लागवड करतात. ज्या वेळेस आपलं शेत रिकामं होतं आणि त्यावेळेस आपण शेतात कोणत्याही पिकाची म्हणजेच लागवड करून देतो आणि मार्केटला म्हणजे चांगल्या प्रकारे रेट मिळत नाही, शिवाय उत्पादन देखील आपलं वाढत नाही आणि शेतकरी बऱ्याच मोठ्या प्रमाणात म्हणजेच मॉलिक्यूल असतील किंवा टॉनिक वरखत वगैरे वापर करतात जेणेकरून आपलं उत्पादन वाढावं. जेमतेम शेतकरी उत्पादन वाढण्याच्या प्रयत्नात उत्पादन तर वाढवतोच, पण मार्केटला भाव न मिळाल्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी लॉसमध्ये जातो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असे पाच पिकांची माहिती सांगणार आहे जे तुम्हाला म्हणजे उन्हाळ्याच्या सुरुवातीला हार्वेस्टिंगला येईल, कमी पाण्यात, कमी वेळेत, कमी खर्चात आणि तुम्हाला कमी वेळेमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे उत्पादन देऊन जाईल आणि हार्वेस्टिंगसाठी म्हणजे उन्हाळ्याच्या सुरुवातीला हे पीक दोन महिन्यात तयार होईल. तर मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुरुवातीला जर तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये जर लागवड केली तर दोन महिन्यासाठी हे पीक मी जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाच पिकं सांगणार आहे ते हार्वेस्टिंगला येणार आहे आणि त्यावेळेस मार्केटला तुम्हाला चांगल्या प्रकारे रेट देऊन जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो, माझा व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन एवढ्याच, जे काही गरजू गरीब शेतकरी असतील त्यांना व्हिडिओद्वारे फायदा व्हावा, त्यांचं उत्पादन वाढावं आणि त्यांना मार्केटला चांगल्या प्रकारे रेट मिळावा. त्यासाठी मी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग मित्रांनो, आपण बघूया व्हिडिओमध्ये असे कोणते पाच पिकं आहेत जे आपण जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात जर लागवड केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणजे मार्केटला रेट मिळवून देतील आणि आपलं कमी खर्चामध्ये उत्पादन जास्तीत जास्त कशा पद्धतीचं वाढवायचं. तर तुम्हाला कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन जर मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप फॉलो करा. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. चला तर मग मित्रांनो, आपण सुरुवात करूया. तर आपण कोणत्या पिकाची लागवड केली पाहिजे? तर मित्रांनो, सर्वात आधी आपण जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये जे पहिलं पीक आहे तर ते लागवड करायची आहे आपल्याला काकडी. तर मित्रांनो, काकडी हे पीक जवळपास पस्तीस ते चाळीस दिवसांमध्ये हार्वेस्टिंगसाठी चालू होते. त्यासाठी उन्हाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे मार्केटला चांगला भाव देखील मिळतो, लवकर येणारं पीक आहे आणि उन्हाळ्याच्या म्हणजेच सुरुवातीला मार्केटला चांगल्या प्रकारे रेट असतो. नंबर दोनचं जे काही पीक आहे जे आपल्याला कमी दिवसामध्ये चांगल्या प्रकारे नफा देऊन जाणार आहे तर ते पीक आहे कोबी. तर मित्रांनो, कोबी हे पीक साठ दिवसात हार्वेस्टिंगसाठी तयार होते. तसेच मित्रांनो, कोबी हे पीक म्हणजे कमी खर्चाचं पीक आहे. कोबी पीक म्हणजे चांगल्या पद्धतीची बेड आवश्यकता करायची आहे आपल्याला आणि चांगल्या प्रकारे बेड वगैरे जर केले तर आपण मल्चिंगवर देखील म्हणजेच कोबी पिकाची लागवड करू शकतो. जर मल्चिंग नाही केली तरी चालतं, तर याचे रोप आणून आपल्याला लावायचे आहे आणि याचे उत्पादन आपण चांगल्या पद्धतीने देखील घेऊ शकतो. तीनचं जे काही पीक आहे ते म्हणजेच फ्लॉवर. तर मित्रांनो, फ्लॉवर आणि कोबी याचे जे काही नियोजन असतं ते सेम पद्धतीचं असतं. त्याच्यासाठी देखील आपल्याला मल्चिंगची गरज भासत नाही, बेड पद्धतीने लागवड करू शकतो. तर मित्रांनो, कीटकनाशक आणि बुरशीनाशक जर आपण याचा चांगल्या पद्धतीने नियोजन जर केलं तर याचे उत्पादन देखील आपल्याला चांगलं यशस्वीरित्या मिळतं आणि मार्केटला देखील चांगल्या पद्धतीचे भाव आपल्याला म्हणजे मिळतात जवळपास दोन महिन्यात. आणि जर बघायला गेलं तर हार्वेस्टिंगसाठी जवळपास दोन महिन्याचं हे पीक आहे. कोबीपेक्षा फ्लॉवर दहा ते पंधरा दिवस हार्वेस्टिंगसाठी जास्त घेऊ शकतो. दहा पंधरा दिवसाचा म्हणजे डिफरंट याच्यात असतो. तसेच मित्रांनो, नंबर चारचं जे काही टॉप पद्धतीचं जे पीक आहे, बरेच शेतकरी या पीकचं लागवड करतात, तर ते म्हणजे कलिंगड. तर कलिंगड देखील चांगल्या पद्धतीचं पीक आहे मित्रांनो. कलिंगडसाठी तुम्ही बेड सोडावे लागतात, तर बेड पद्धतीने कलिंगडाची लागवड करू शकतात. त्याच्यासाठी मल्चिंग आवश्यक आहे. मल्चिंग जर केली तर आपला म्हणजे याच्यात एक फायदा होतो, तर कलिंगडला थोडं जास्त प्रमाणात पाणी लागतं. तर ज्यावेळेस आपण मल्चिंग करतो तर मल्चिंगचा फायदा एक होतो, मल्चिंगमुळे एक मॉइश्चर निर्माण होतो, लवकर पाण्याची गरज भासत नाही आणि त्यामुळे आपल्याला एक फायदा होतो. ज्यावेळेस पाण्याचं प्रमाण कमी लागतं तर त्यावेळेस पाण्याची बचत होते आणि आपल्याला या ठिकाणी मल्चिंगचा फायदा होतो. तसेच तुम्हाला कलिंगडमध्ये कोणकोणत्या व्हरायटीची लागवड करायची आहे तो व्हिडिओ देखील मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे पंधरा दिवसापूर्वी, तर तुम्ही तो बघू शकता. तर कलिंगडाची व्हरायटी आपण लागवड करू शकता. तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच रिप्लाय करेल की कोणती व्हरायटीची आपण लागवड केली पाहिजे. तसेच जर बघायला गेलं तर कलिंगडसाठी खर्च थोडा जास्त असतो. काकडी, कोबी आणि आपण जे काही काकडी हे पीक बघितलं याच्यापेक्षा कलिंगडमध्ये थोडा खर्च जास्त येऊ शकतो. तर मित्रांनो, कलिंगड हे पीक देखील हार्वेस्टिंगसाठी दोन महिन्यात आपल्याला तयार होऊन मिळते. जानेवारी फेब्रुवारीची जर लागवड केली तर सुरुवातीला मार्च मध्यम कालावधीमध्ये याचा रेट देखील आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतो. तसेच मित्रांनो, नंबर पाचचे जे काही पीक आहे ते म्हणजे खरबूज. तर खरबूज हे पीक आपल्याला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात लागवड केली तर जवळजवळ म्हणजे कमी कालावधीमध्ये कमी वेळामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाणारं पीक आहे. दोन महिन्याची हार्वेस्टिंग म्हणजेच होऊन जाते. चांगल्या प्रकारचं पीक आहे, तर हे पीक देखील लागवड करून तुम्ही चांगल्या प्रकारे नफा कमवू शकता. तर मित्रांनो, याचं आपल्याला चांगल्या पद्धतीने म्हणजेच जे काही रोपं असतात ते रोपं घ्यायचे. तर तुम्ही जर रोप घेऊन जर लागवड जर केली तर खरबूज पिकाची लागवड देखील आपल्याला मल्चिंगवर करायची आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार पीक जे काही सांगितले आता सुरुवातीला, तर त्या चार पिकांपेक्षा जास्त खर्च खरबूज पिकामध्ये होतो, कारण खरबूज पिकामध्ये जास्त म प्रमाणामध्ये म्हणजे व्हायरसचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळतो. तसेच याची लागवड करताना देखील आपल्याला बेड स्वरूपात म्हणजे मल्चिंगवर लागवड करायची आहे. मित्रांनो, जे काही तुम्ही पीक लागवड करणार असणार तर तुम्हाला जर वाटत असेल कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळावं तर अमृत पॅटर्न ॲप फॉलो करा. तर मित्रांनो, हे पाच पिकं जर तुम्ही जानेवारी फेब्रुवारी महिन्यात जर लागवड केली तर दोन महिन्यात हार्वेस्टिंगसाठी येणारी पीक आहे आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक असं म्हणजेच मार्केटला रेट देऊन जाणारे हे पीक आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं असतं की आपण पीक कोणत्या महिन्यात लागवड करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला मार्केटला चांगले रेट मिळतील, तर त्यानुसारच आपण पिकांची लागवड केली पाहिजे. योग्य पीक, योग्य कालावधी आणि पाण्याचे जे काही योग्य प्रमाण, तसेच जमिनीचा प्रकार आणि योग्य व्हरायटी, तसेच मार्केटला कोणत्या महिन्यात चांगले रेट मिळतील हा अभ्यास जर तुम्हाला असला तर नक्कीच तुमचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो, चांगल्या प्रकारे मार्केटला नफा मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा गरजू शेतकऱ्यांपर्यंत. भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.